नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. तर प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये काव्याने खिचडी बनवून आणलेली आहे पार्थसाठी आणि पार्थला आता नेमकंच रम्याबरोबर बाहेर जायचं असतं. त्यावेळेला रम्या आता लिफ्टमध्ये अडकते आणि खूप ओरडू लागते, कारण तिला मदतीला तिथे कोणीच नसतं आणि रूम त्या लिफ्टमध्ये खूप तिला गरम होत असतं. त्यामुळे ती पूर्णपणे घामाने भरून घाबरलेली असते की आता मला कोण वाचवेल. एकतर फोन बघते, फोनला नेटवर्क पण नसतं, त्यामुळे ती खूपच घाबरलेली असते. तिकडे नेमकं आता पार्थ हा बाहेर लिफ्टकडे जायला निघतो तेव्हा आता पा काव्या आलेली असते आणि काव्याला आता आलेलं पाहून पार्थ आता तिथेच थांबतो. मग आता काव्या म्हणते की निघालात का, मी तुमच्यासाठी खिचडी बनवून आणली आहे. पण पार्थ एक शब्दसुद्धा बोलत नसतो. तो फक्त तिच्याकडे बघत असतो की हिचं नक्की चाललंय का, हिला बोलवलं कोणी, हिला कोणी सांगितलं, याचाच तो विचार करत असतो. पण पा न काव्याच्या चेहऱ्यावर मात्र खूप आनंद असतो. तिला असं वाटतं की पार्थ हा सगळं काही विसरून माझंच ऐकेल, पण तसं होत नाही, कारण काव्या खिचडी काढते आणि एका डिशमध्ये भरते आणि मग आता ते स्वप्नांमध्ये हरवते की तिला असं वाटतंय की मी पार्थला खिचडी भरवतीये आणि त्यानंतर पार्थला अचानक ठसका लागला, म्हणून आता त्याला मी पाणी पण पाजलं माझ्या हाताने आणि त्यानंतर पार्थ पार्थने माझा हात हातात घेतला आणि तोही प्रेमाने मला म्हणू लागला की तुझ्या खिचडीपेक्षा मला हा हात कायम माझ्या हातात ठेवायचा आहे, असं तो खूप कौतुक करतो. असं तिला काहीतरी स्वप्न दिसतं आणि नंतर ती शुद्धीवर येते तर तिच्या लक्षात येतं की खिचडी तर अजून डब्यातच आहे. मग आता ती खिचडी पूर्ण डब्यात काढते, डब्यातून डिशमध्ये काढते आणि पार्थला द्यायला निघते. मग आता नेमकं असं होतं की पार्थला मूडच नसतो. त्याच्या मनात फक्त एकच असतं की ज्या मुलीमुळे मी दुखावलं गेलं आहे तिच्याशी मला बोलायचं पण नाही आहे. आणि त्यामुळे त्यांची आता गोष्ट पार डिवोर्सपर्यंत येऊन ठेपलेली असते की आता काही झालं तरी सह्या घ्यायच्या आणि नातं तोडायचं. पण इकडे काव्याला मात्र तिच्या चुकांची जाणीव झालेली असते. तिला डिवोर्स पेपरवर सह्या करायच्या नसतात. तिला आता असं वाटायला लागले की मी कुठेतरी चुकली आहे, मी यांच्या भावनांचा खेळ केला आणि त्यामुळेच आता मला कुठेतरी गिल्ट वाटते आणि हे गिल्ट दूर करण्यासाठी मी हा प्रयत्न करते आणि म्हणूनच तिने खूप मनावर घेतलेलं असतं. पण नेमकं आता असं होतं की पि पार्थचा पिऊन तिथे येतो आणि पार्थ त्या पिऊन काकांना विचारतो की काका तुम्ही जेवण केलात का, त्यावर ते म्हणतात की नाही. मग आता काव्या लगेच पार्थकडे खूप रागाने पाहू लागते, कारण पार्थ म्हणतो की काका देवाला ना माझी खूप काळजी आहे आणि माझ मला ना तुमची खूप काळजी आहे, त्यामुळे आज तुमचं व्रत आहे, तुमचा उपवास आहे ना आज, म्हणूनच ही खिचडी तुम्ही खाऊन घ्या, मला भूक नाही आहे. पण त्या पिऊन काकांच्या लक्षात येतं की मॅडमांनी सरांसाठी एवढ्या प्रेमाने ही खिचडी आणली आणि सर मला देत आहे, म्हणजे ह्या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी बिनसलं आहे. पण मग ते काव्याकडे पाहता, कारण त्यांना पण शेवटी खूपच असं वाईट वाटत असतं की आता ही खिचडी मी कशी घेऊ, एकतर मला सरांचं ऐकावं लागेल आणि दुसरं म्हणजे मॅडमच्या भावना पण दुखावल्या जात आहे, काय करू, त्यामुळे ते घेतच नसतात. पण पार्थ म्हणतो की हे बघा काका, ही खिचडी खूप प्रेमाने ह्या मॅडमांनी बनवून आणलेली आहे, पण माझा उपवास नाही आहे आणि मला नेमकं आज रम्याबरोबर बाहेर जायचं आहे, त्यामुळे ही खिचडी मी नाही खाऊ शकत, ही खिचडी तुम्ही खा असं म्हटलं. आता काकांचा नाईलाज होतो आणि ते ती डिश घेतात खिचडीची आणि निघून जातात.
पण इकडे मात्र काव्याला खूप रडू येत असतं की मी इतक्या प्रेमाने बनवून आणली आणि यांनी माझ्या खिचडीचा असा अपमान केला. त्यामुळे आता ती म्हणते की फक्त खिचडीचा अपमान नाही केला तर माझी मेहनतसुद्धा तुम्ही वाया घालवली आहे. तुम्हाला माहिती आहे मी अभ्यास सोडून किचनमध्ये गेले आज, तरी मला माने मानिनी काकू पण बोलल्या की अगं काव्या तू अभ्यास कर, खिचडी राहू दे. तरीसुद्धा मी त्यांना म्हणाले की नाही आई, आज मी स्वतः पार्थसाठी खिचडी बनवून घेऊन जाणार, पण तुम्ही काय केलं, माझ्या भावना दुखावल्या ना. तेव्हा आता काव्या ही खूप रडत असते आणि रडत असते आता घरी जायला निघते. तेव्हा पार्थ म्हणतो की का बनवली माझ्यासाठी खिचडी. मग आता काव्या पुन्हा थांबते आणि पार्थकडे पाहू लागते, कारण तिला या प्रश्नाचं उत्तर काय द्यावं हे समजतच नसतं. म्हणून पार्थ पुन्हा विचारतो की बोला ना, आता बोला तुम्ही की का बनवली माझ्यासाठी खिचडी. मग काव्या म्हणते की बनवली मी, मला वाटलं की तुम्ही आज डबा घेऊन गेलेला नाही आहेत म्हणून बनवली. मग पार्थ म्हणतो का पण तुम्ही का माझ्यासाठी खिचडी बनवली सांगा ना, काय नातं, काय आपलं नातं तरी काय आहे? तुम्हाला एकतर माझ्याबरोबर मैत्री ठेवायची नाही आहे, तुम्ही मला माझ तुमचा नवरा पण मानत नाही, मग आपल्यामध्ये नातं तरी काय आहे की तुम्ही एवढं माझ्यासाठी तुम्ही प्रेमाने खिचडी बनवून आणली. ज्यावेळेस मी तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधत होतो, तुमच्यासाठी मी आज काही नाही केलं, प्रत्येक छोट्या गोष्टींमध्ये मी तुम्हाला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही फक्त रिॲक्ट होत राहिलात माझ्याशी. आणि मग आता का मला आनंद देण्याचा प्रयत्न करताय? आता तर तसं काही उरलेलंच नाही आहे ना, आता फक्त वेळ आली आहे ती डिवोर्स पेपरवर सह्या करायच्या आणि हे नातं मोकळं करायचं, एवढंच राहिलं आता आपल्या नात्यामध्ये. ना तुम्ही माझ्याशी कधी मैत्री केली ना माझ्या भावना समजून घेतल्या. अहो लग्नानंतर दुसऱ्या पण गोष्टी असतात प्रेमाच्या, पण तुम्ही काय दिलं मला? फक्त खिचडी? खिचडी व्यतिरिक्त अजून पण गोष्टी आहेत आयुष्यात आणि त्या तुम्ही मला देऊ शकताय का हे सांगा अगोदर. तेव्हा आता काव्या जरा शर्मेनेच मान खाली घालते, कारण तिला समजलेलं असतं की सगळ्या चुका ह्या माझ्या झालेल्या आहेत, मी यांच्या भावनांची कदर केली नाही आणि म्हणूनच आज माझ्यावरती ही वेळ आली आहे. तेव्हा ती म्हणते की माझ्या मनात गिल्ट आहे आणि ते गिल्ट मला कमी करायचे की माझ्यामुळे तुम्ही दुखावले गेलात आणि त्यामुळे मी खिचडी बनवली आहे. पार्थ म्हणतो इतकंच, फक्त तुम्हाला आउट ऑफ गिल्ट करायचं म्हणून तुम्ही खिचडी इथपर्यंत घेऊन आलात का? ठीक आहे ना, तुम्ही खिचडी आणली ते चांगलं केलं, पण याच्यापुढे प्लीज माझ्यापासून दूर राहा, आता मला इंटरेस्ट नाही आहे. मग आता काव्या खूपच रडत असते, ती म्हणते की प्लीज माझ्या भावना समजून घ्या. आता हळूहळू काव्या तिच्या मेन ट्रॅकवर आलेली असते की आता हा माझा नवरा आहे आणि हा खूप चांगला आहे हे तिला समजलं आहे आणि त्यामुळे ती आता बोलते की माफ करा मला, माझ्याकडून खूप चुका झाल्या, पण आज मी खरोखर सांगते की माझ्या मनातसुद्धा तुमच्याबद्दल आदर आहे, मला तुम्ही खरंच तुमचा स्वभाव खूप आवडतो असं म्हणून ती आता पार्थलाच कुठेतरी असं कन्वर्ट करत असते की आता कुठेतरी तिला तिच्या चुकांची जाणीव झाली आणि प्लीज मला माफ करा, यापुढे मी असं वागणार नाही असं ती जीव पार्थला सांगते. त्यामुळे पार्थ पण आता एका अर्थाने तिच्यावरती आता दया करतो आणि म्हणजे त्याला एक प्रकारे थोडं वाईट वाटतं की माझ्यामुळे काव्या आज खूप रडले आणि मी तिला दुखावले, त्यामुळे तोही आता गप्पच बसतो आणि तिला म्हणतो की आज आपण डिनरला जाऊयात का. तेव्हा प्रेक्षकांना आज पहिल्यांदा पार्थ आणि काव्यामधला जो काही राग होता, रुसवा होता तो मिटलेला आहे आणि पुन्हा त्यांना आता डिनरला जायचं आहे सोबत. तर दुसरीकडे सुद्धा आता नंदिनी आणि जीवाचं पण असं झालं की जीवाने नंदिनीच्या नकळत जी काही पाणीपुरीची ट्रीट दिलेली असते ऑफिस लोकांना, ऑफिसमधल्या स्टाफला, त्यामुळे आता नंदिनी खुश तर असते. पण जेव्हा आता ते महाजन जीवाला म्हणतात की तुमचा पाणीपुरीवाला खूप टकाटक आहे आणि खरंच तो पाणीपुरी आहे हेही वाटत नाही, तेव्हा नंदिनी पटकन बोलून जाते की तो पाणीपुरीवाला नाही आहे, तो माझा नवरा आहे. तेव्हा आता जीवा खूपच आनंदाने नंदिनीकडे पाहू लागतो आणि मग आता सगळेजण निघू लागतात. तेव्हा महाजन सर हे नंदिनीच्या हातावर चेक ठेवतात आणि म्हणतात की तुम्ही आमच्या बिझनेसच्या डीलमध्ये कॅपेबल आहात आणि म्हणूनच आम्ही खूप मोठं डील तुम्हाला करून हा चेक अर्पण करतोय. तेव्हा तर जीवा खूपच खुश होतो आणि मग आता सगळेजण आपापल्या बोलण्यामध्ये असतात. तेव्हा आता जीवा नंदिनीकडे येतो आणि म्हणतो की नंदिनी, हा सगळा घाट मी फक्त तुझ्यासाठी घातलाय, कारण पाणीपुरी तुला आवडते ना. तेव्हा आता नंदिनी म्हणते की इतका घाट घालण्याची काय गरज होती, या नात्याला अर्थ तरी काय आहे, कारण आता हे नातं शेवटच्या टप्प्यावर येऊन पोहोचले आणि तेव्हा तुम्ही माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत आहात का. तेव्हा आता पार्थ म्हणजे का सॉरी जीवाला पुन्हा वाईट वाटतं की आज नंदिनी अजूनही माझ्यावर चिडून आहे, तिला राग आहे. कारण नंदिनी म्हणते की पाणीपुरी मला आधी आवडत होती आणि एकदा अशी वेळ येते ना की आपल्याला आवडणाऱ्या वस्तूंपासून पण कधीतरी दूर व्हावं लागतं, त्याचे बरेच रिझन आहेत आणि सोडली मी पाणीपुरी. असं म्हटल्यावर जीवाला खूपच वाईट वाटू लागतं. जीवा म्हणतो की प्लीज नंदिनी, तुम्ही आता सोडून द्या राग, आता आत्ता मला उशिरा समजायला लागले. आणि मग तो आता तिथे खूप पाऊस पडत असतो आणि त्या पावसामध्ये आता तो म्हणू लागतो की नंदिनी, आज खूप छान पाऊस पडतोय ना. तेव्हा आता नंदिनी पण ती पाणीपुरीची ट्रीट दिल्यामुळे कुठेतरी तिच्या मनामध्ये सुद्धा आता जीवाबद्दल थोड्या तरी भावना निर्माण झालेल्या असतात. आणि त्या पावसामध्ये आता जीवा तिच्या मागे येऊन उभा राहतो आणि म्हणतो की नंदिनी, तुझ्या आणि माझ्यामधल्या नात्याची जी काही गाठ आहे ती सोडवू का आपण, पुन्हा नव्याने नातं जोडवू का आपण, असं तो म्हणू लागतो. मग आता नंदिनी त्याच्याकडे पाहू लागते आणि आता पुढे ह्या वसू आत्या रूममध्ये असतात आणि त्यांनी आज मनाशी ठरवलं आहे की आज काहीही झालं तरी मला काव्याच्या रूममध्ये जायचं आहे आणि तिथून न तिने जे काही लपवलेलं आहे ते एनव्हलपमध्ये ते सगळं शोधून काढायचे. त्यामुळे तिच्या रूममधली एक एक वस्तू मी अशी चाळून काढणार आहे, कारण ते एनव्हलपमध्ये काय ठेवलं आहे नक्की पार्थ आणि काव्यामध्ये काय बिनसलं हेच मला शोधून काढायचं आहे. म्हणून आता त्या फोनवर कोणाशी तरी बोलत असतात आणि नंतर विचार करतात की मी फोनमध्ये बोलण्यात का टाईमपास करत आहे, ती काव्या पण बाहेर आहे, कोणी नाही आहे घरामध्ये माझ्यावर वॉच ठेवायला. तेव्हा आता मी पटकन काव्याच्या रूममध्ये जाते आणि तो पुरावा शोधायला घेते. आता ते एकदम बडबड म्हणजे त्यांच्या बोलण्याच्याच नादामध्ये असतात आणि रूममधून बाहेर येतात तर इकडे कल्पना ही लादीवरती पूर्ण निरमाचं पाणी वगैरे टाकून लादी पुसत असते. आणि मग आता वसूचं लक्ष नसतं आणि जोरात तिथून पाय घसरून त्या खालीच पडतात आणि त्यांना आता पायाला खूप लागलेलं असतं. तेव्हा कल्पना सॉरी म्हणू लागते. तर आता वसू आत्या कल्पनावरच खूप चिडतात आणि म्हणतात की काय गं, तुला अक्कल आहे का, ही साफसफाई करण्याची कोणती पद्धत आहे, सगळी निरमा टाकून ठेवली आहे, माझा पाय घसरला, तुझ्यामुळे मला लागलंय. तेव्हा आता कल्पना म्हणते की सॉरी, पण मी दर आठवड्यातून अशी साफसफाई करते हे तुम्हाला पण माहीत आहे ना, आणि तुम्ही अशा अचानक आलाच कशा काय, तुम्हाला खाली बघायचं समजत नाही का.
तेव्हा आता वसू आत्या म्हणते की उचल अगोदर मला. मग आता उचलून त्या तिथे बेडवरती कल्पना ही वसू आत्यांना हात देऊन तिथे बसवते. त्यानंतर मानिनी वसूच्या आवाजाने तिथे तिथे येतात आणि म्हणतात की काय झाले ताई? तेव्हा वसू म्हणते की मी पडली अगं जोरात ह्या कल्पनामुळे. तेव्हा आता मानिनी म्हणतात की बापरे, तुमचं एकतर असं वय आणि त्यात तुम्ही पडलात, तुम्ही ना आता आराम करा, काही बाहेर जायची गरज नाही, आज दिवसभर तुम्ही इथेच बसायचं आणि मी तुम्हाला जे लागतं ते सगळं आणून ठेवणार आहे इथेच. त्यामुळे वसू आत्याला अजूनच राग येतो, कारण त्यांचा फक्त एकच प्लॅन असतो की काव्याच्या रूममध्ये जायचं आणि तो पुरावा शोधायचा. पण नेमका आता इथे मानिनी तिला त्यांच्याच रूममध्ये थांबवून ठेवतात. पण आता वसू म्हणते की मी ना त्या काव्याच्या रूममध्ये पडली असती तर बरं झालं असतं, निदान मानिनीने मला त्या रूममध्ये तरी बसवलं असतं. आता इथून तिथे जाणं म्हणजे मुश्किलच आहे, पण मला तो पुरावा शोधावाच लागेल की काव्याने असं काहीतरी लपवलं आहे की जे मला भेटल्यावरती मला पुढच्या गोष्टींसाठी त्याचा फायदा होणार आहे. तर प्रेक्षकांनो, आता इकडे जीवाने नंदिनीला असं सांगितलं की आपल्या नात्याचं कोडं आपण सोडवू का थोडं. त्यामुळे आता नंदिनी पण विचार करू लागलेली आहे. तर इकडे आता काव्या खूप रडलेली असते पार्थसमोर आणि आज तिला खूप आज त्याला पहिल्यांदा तिच्याबद्दल थोडी जाणीव झाली की ही माझ्यामुळे रडते आणि हिच्या मनात माझ्याबद्दल फिलिंग्स आहेच. तर म्हणून आता दोघे डि डिनरला जाणार आहे. तेव्हा आता कुठेतरी यांचं प्रेमाचं सूत आहे ते जुळायला लागलेलं आहे. तर लवकरच आपण प्रतीक्षित असलेला भाग पाहणार आहोत, कारण आता लग्नानंतर होईलच प्रेम हा जबरदस्त ट्विस्ट आपण पाहणार आहोत. दोनही जोड्या आता एकमेकांमध्ये गुंतलेल्या आहेत. तर पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम. आणि अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. थांबूया आजच्या भागात एवढंच, भेटूया उद्या. धन्यवाद.